लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
ठीक आहे, तू मोबाईलच बघत बसणार आहेस काय? तुला माहित आहे ना मला पोरगी बघायला जायचं आहे. अरे मुहूर्त टाळायला नको रे. आता ही पोरगी जर हातून गेली तर मी खरंच संन्यास घेणार आहे बघा. अजिबात लगीन करणार नाही मी. मला वैताग आलाय पोरी बघून.
बात तो सही है. असं काय म्हणू नकोस रे. पुन्हा संन्यास घ्यायला लागला तर मला पण संन्यास घ्यायला लागेल रे. तू आवरायला राहिला आणि मी आवरून बसलो इथे मर्दा.
आवरले, चल, माझं झालंय, चल.
आणि तिथं जायचं, आज तुझा टाका फिटच करायचं. अजिबात मागं हटायचं नाही.
करायचं म्हणजे करा.
हा, चल.
नाही नाही, चल. आणि हा बघ, पोरगी बघायला आत गेल्यानंतर अजिबात तिथं काय तर घोळ करशील. प्रत्येक वेळी काय तर घोळ करतोस, काय तर बोलतोस. जर मी संन्यास घेतो लग्नात ना, तर तुला पण संन्यास घ्यायला लावणार हं, सांगतो पहिलाच. तू पण बस बोंबार.
अरे, असं काय बोलू नकोस रे. शुभ बोल ना रे, शुभ बोल, असं बोल नकोस. चल, आज फिट होतंय तुझं, आज फिट होतंय, चल.
तिथं अजिबात काय बोलायचं नाही.
अजिबात नाही.
गप त्यांचं ऐकून घ्यायचं.
चल रे बाबा तू पहिला. नमस्कार आई.
नमस्कार आई.
या पाहुणं, घर गावलं का?
नहीं नहीं नहीं, नहीं साळुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है.
घर गावलं काय म्हणजे? आपण आता घरात आलोय ना व. म्हातारी का सटकल्या काय?
गप की, आल्यापासून आणि चालू केलास काय तुझं? म्हातारा माणूस आहे, असू दे की. चला.
आई, घर गावलं गावलं.
या या या.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है.
होय रे बाळा, मुलगा कुठला म्हणायचा यातला?
आई, मुलगा मी आणि माझा यो लहान भाऊ आहे.
होय, याचं लगीन झालंय का रे बाळ?
मी तुला अगोदरच म्हणलेलं, ही म्हातारी सटकल्या.
गप रे, मध्ये मध्ये बडबडू नको, म्हातारा माणूस आहे, बोलला असेल एखादं. ठीक आहे मग.
अहो, माझं लग्न झालं नाही हो, मी बारका आहे ह्याच्यापेक्षा.
नाही काय? मला बी दोन मुलीच आहेत बघ बाळ. हे बघ बाळ, ही माझी लहान मुलगी आहे, मोठ्या मुलीचं लग्न करायचं आहे.
तिकडे काय बघालीस? तिकडे बघ की.
अरे दादा, ती बारकी लई बड्डे दिसायला रे.
अबे साले.
आई काढ, माझं जुळून दे की पहिला. काय तुझं सेटिंग लावायला का माझा आलाय तिथं? माझं जुळलं की नाही, तुझं सेटिंग त्या बारकीसंग लावून देतो मी.
ए, माझा सोना दादा.
आई, मोठ्या मुलीला बोलवता तुमच्या?
हो, बोलवते की. आरती, ये बाहेर.
रुको जरा, सबर करो.
होय रे बाळ, तू काय काम करतोस? शेती किती आहे तुझी? पगार किती आहे तुला?
आई, मी ना सिव्हिल इंजिनियर आहे आणि मला पगार म्हणला तर 70,000 आहे आणि शेती माझी 10 एकर आहे.
फक्त शेती ना, सगळे एकूण 2 गुंठ राहिल्या आणि पगार सगळा कट होऊन 12,000 रुपये हातात येतोय.
अबे साले.
माझं लग्न जुळवा आलायस का मोडायला आलायस रे?
चुकून गेलो रे तोंडात.
हं? आई, त्याला जरा चेष्टा करायची सवय आहे. काय नाही, माझी 10 एकर शेती आहे.
असू दे असू दे, मला मुलगा पसंत आहे. तुला काय पोरीला विचारायचं असलं तर विचार बाळा.
नाही नाही आई, मला काय प्रश्न विचारायचा नाही. मला तुमची मुलगी पसंत आहे.
मला पण पसंत आहे.
ओके, माझं सेटिंग लागून दे की.
तुझं लाव का चहा पाण्याचं काय बघतो मी, एवढा लांबून आलोय मर्दा.
तुला माझ्या लग्नात काही नाही वाटतं बाबा, तुला नुसतं चहाच. तुला चहा मी जाताना हॉटेलमध्ये देतो. माझं पहिलं सेटिंग लागून दे.
अहो, चहा होय, आणते आणते. आरती बाळा, जा बाळ, चहा करून आण जा.
हा बघ, तुझं 10 रुपये वाचवलं मी चहाचं. हॉटेलमध्ये देणार होतास चहा.
अरे बाबा, काय 10 रुपये मध्ये माझं लग्न मोडलं असतं इथं आता. किती पुरी बघितल्या माहित आहे ना तुला?
आता मस्त मस्तपैकी मलाही मार्केट चहा पिऊया. लई दिवसाला घरचा चहा पिलो नाही खुळ्या.
होय होय, कंटाळा आलाय सारखं रोज हॉटेलमधला पिऊन पिऊन. आता माझ्या होणाऱ्या बायकोचा चहा प्यायचा.
माझी पण.
तुझं काय काय मध्ये मध्ये.
आई, चहाला शिट्ट्या किती देऊ ग? दिदे, तीन शिट्ट्या दे, तीन.
तुला सांगाल तो हॉटेलमधला चहा पिऊया. ही म्हातारी आणि हिची पुरी सटकल्यात.
होय रे, तू सांगत ऐकाय बघ तुझं. चल बाबा, हॉटेलमध्ये जाऊन चहा पिऊया.
हे येड लागायला पाहिजे रे. काय म्हणलं, चहा कोण पिणार आहे? तुला सांगाल तू मर्दा, ते काय उपयोग नाही रे.
नाही नाही बाबा, यायला लागेल पाहायला इथून.
अरे चप्पल.
अरे चप्पल राहू दे, नवीन घेऊया चल तिकडे.